नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, अंक गणित प्रश्न एक्केचाळीस ते साठ, प्रकरण दहावे, परिमिती व क्षेत्रफळ. बहुभुजाकृतीची परिमिती, चौरस, आयत व त्रिकोणाचे क्षेत्रफळ. स्वाध्याय दहा पॉईंट चार. प्रश्न पहिला, पन्नास मीटर बाजू असलेल्या चौरसाभोवती मिताली धावते आणि चाळीस मीटर लांबी व तीस मीटर रुंदी असलेल्या काटकोन चौकोनाभोवती नुरी धावते. दोन फेऱ्यांमध्ये मिताली आणि नुरी यांनी कापलेल्या अंतरात किती फरक असेल? एकशे वीस मीटर, एकशे चाळीस मीटर, एकशे तीस मीटर आणि एकशे पन्नास मीटर. मिताली धावते त्या चौरसाची बाजू पन्नास मीटर आहे. परिमिती काढायला गुणीला चार. नुरी धावते त्या चौरसाची बाजू पन्नास आहे. परिमिती काढायला गुणीला चार म्हणजे दोनशे मीटर आणि दोन फेऱ्या म्हणजे दुप्पट म्हणजे चारशे. आणि नुरी धावते ते त्याची परिमिती काढायला लांबी अधिक रुंदी गुणीला दोन, चाळीस आणि तीस सत्तर आणि सत्तर दोन एकशे चाळीस, डबल म्हणजे दोनशे ऐंशी. चारशेमधून दोनशे ऐंशी वजा केले म्हणजे एकशे वीस मीटर फरक आहे. पर्याय क्रमांक ए एकशे वीस मीटर. प्रश्न दुसरा, एका चौरसाकार भूखंडाच्या बाजूची लांबी शंभर मीटर आहे. या भूखंडाला चार पदरी तारेचे कुंपण घालण्यासाठी प्रति मीटर रुपये पंचेचाळीस दराने किती खर्च होईल? चौरसाकार भू भूखंडाची लांबी शंभर आहे. परिमिती काढायला गुणीला चार म्हणजे चारशे आणि चार पदरी म्हणजे पुन्हा गुणीला चार म्हणजे सोळाशे आणि पंचेचाळीस रुपये प्रति मीटरचा खर्च आहे खर्च आहे म्हणून सोळाशे गुणीला पंचेचाळीस बहात्तर हजार रुपये.
बहात्तर हजार रुपये खर्च येईल. पर्याय क्रमांक सी, रुपये बहात्तर हजार खर्च होईल. प्रश्न तिसरा, एका काटकोन चौकोनाची परिमिती पन्नास सेंटीमीटर आहे. त्या काटकोन चौकोनाचे क्षेत्रफळ शंभर चौरस सेंटीमीटर आहे, तर त्याची लांबी व रुंदी सेंटीमीटरमध्ये काढा. परिमिती पन्नास आहे म्हणजे अर्धी परिमिती म्हणजे भागीला दोन म्हणजे पंचवीस आणि बेरीज पंचवीस आली पाहिजे अशा दोन संख्यांचा गुणाकार शंभर पाहिजे, म्हणजे वीस आणि पाच, वीस अधिक पाच पंचवीस होतात आणि वीसा पंचे शंभर होतात, म्हणजे लांबी पंचवी वीस आणि रुंदी पाच. पर्याय क्रमांक बी, वीस पाच. प्रश्न चौथा, ज्याची परिमिती साठ मीटर आहे अशा चौरसाचे क्षेत्रफळ आहे एकशे शहाण्णव, एकशे एकोणसत्तर, दोनशे छप्पन आणि दोनशे पंचवीस. परिमिती साठ असणाऱ्या चौरसाची बाजू साठ भागीला चार म्हणजे पंधरा आणि क्षेत्रफळ पंधरा गुणिला पंधरा म्हणजे पंधराचा वर्ग बरोबर दोनशे पंचवीस. पर्याय क्रमांक डी, दोनशे पंचवीस चौरस मीटर. प्रश्न पाचवा, एक चौरस व एक आयत यांची परिमिती समान आहे. चौरसाच्या बाजूची लांबी अठरा मीटर आहे आणि आयताची लांबी तीस मीटर आहे. त्या आयताची रुंदी असेल आठ मीटर, सहा मीटर, पंधरा मीटर आणि नऊ मीटर. चौरसाची बाजू अठरा आहे तर चौरसाची अर्धी परिमिती म्हणजे अठरा अधिक अठरा छत्तीस आणि आयताची अर्धी परिमिती लांबी अधिक रुंदी, रुंदी एक्स आणि दोन्हीची सारखीच आहे म्हणजे छत्तीस छत्तीसच आहे. मग छत्तीसमधून हे तीस गेले तर इथे एक्सची किंमत सहा येईल, म्हणजे आयताची रुंदी आयताची रुंदी सहा मीटर असेल. पर्याय क्रमांक बी. प्रश्न सहावा, चौरसाची परिमिती जर त्याच्या क्षेत्रफळाच्या एक छेद चार पट असेल तर त्याची बाजू किती हवी? चौरसाची बाजू एक्स मांडली तर परिमिती येते चार एक्स, जी की आणि क्षेत्रफळ आहे एक्स वर्ग, त्याच्या एक छेद चार पट परिमिती आहे. मग हे चार इकडे आले तर सोळा होतील. सोळा एक्स बरोबर एक्स वर्ग. मग हा एक्स इकडे आणला तर हा एक्स आणि हा वर्ग गेला, म्हणजे एक्स बरोबर सोळा. पर्याय क्रमांक सी, त्याची बाजू सोळा सेंटीमीटर हवी. प्रश्न सातवा, एका आयताकृती भूखंडाची लांबी तिच्या रुंदीच्या दुप्पट आहे. जर रुंदी शंभर मीटर आहे तर त्या भूखंडाचे क्षेत्रफळ किती असेल? रुंदी शंभर आहे तर लांबी दुप्पट म्हणजे दोनशे. क्षेत्रफळ म्हणजे लांबी गुणिला रुंदी म्हणजे दोनशे गुणिला शंभर म्हणजेच वीस हजार चौरस मीटर. पर्याय क्रमांक डी. प्रश्न आठवा, एका आयताची लांबी बत्तीस सेंटीमीटर आहे आणि त्याची परिमिती शंभर सेंटीमीटर आहे. आयताचे क्षेत्रफळ चौरस सेंटीमीटरमध्ये आहे. सहाशे, सहाशे शहात्तर, पाचशे आणि पाचशे शहात्तर. आयताची परिमिती शंभर दिली आहे म्हणजे अर्धी परिमिती शंभर भागीला दोन म्हणजे पन्नास. लांबी बत्तीस दिली आहे तर अर्ध परिमितीमधून लांबी वजा केली तर वीस रुंदी आली आणि ही लांबी आहे. क्षेत्रफळ म्हणजे लांबी गुणिला रुंदी, तीस गुणिला वीस, तीन दुने सहा आणि हे दोन शून्य. सॉरी, लांबी बत्तीस आहे म्हणजे पन्नास वजा बत्तीस बरोबर इथे अठरा आले. मग बत्तीस गुणिला अठरा बरोबर पाचशे शहात्तर चौरस सेंटीमीटर.
पर्याय क्रमांक डी पाचशे शहात्तर चौरस सेंटीमीटर. माझा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि खूप अभ्यास करा. Good bye.